ांच मैदान आणि या मैदानाचा सहा नंबर दोन वरील गाडी वैभवी प्रकाश पवार दावेली या गाडीचा सहावा क्रमांकाला सौंदर्यची गाडी पारे तास क्रमांक दसरा कुमारी वैभवी प्रकाश पवार दावेले याचा उज्वला करणार लक्ष पहाला आणि त्यांच्या घरी या संभाजे यांचा भैरव पहाला सुंदर गाडी पाहली लक्षांनी भैरव छिनारी सुंदर गाडी बाजू वाघवाडी करणारी आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकणी आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाची मानकणी सुंदर असं दिव्य मैदान या आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकणी तास क्रमांक पाच वरून आली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन परवान सचिन परवान रेड्रे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदरची गाडी पहाले डावीला पहाडा कैलासी मदन पवार एकद्रो आनंद अप्पा बुध्रो यांचा वाईट बोलण्या आणि त्याच्यावर सुंदरगाडी बागाची गाडी आजच्या सुंदर मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकडे सुंदरा हनुमान देवाचे यातील मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे तास क्रमांक चार नवी गाडी सिद्धनाथ प्रसाद खाशाबाजी शिंदे साहेब आपण कदम मास्तर ते या गाडीचा करा क्रमांका संदर्याची गाडी पाहली त्याच क्रमांका चार वरती सिद्धनाथ प्रसंग अशा जातो सदाशिव मास्तर कदम रोटरे यांची गाडी पाहली सुंदर जोर काजिरा पहाडा काश्याबाजी शिंदे सरगापूर दादाजी सरदापूर यांचा ब्लॅक केसरी सुंदर गाडी पहा आणि सुंदर गाडी आणि अचूट डायरेक्ट रेटवे करणे आजच्या मैदानातील चार नंबरचे मान सुंदर असं विंगकरांचं भव्य आणि दिव्य उत्पन्न मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मारकरी तास क्रमांक तीन रोड नवी गाडी प्रसन्न शारदा शारदापाडी पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदरची गाडी पाळी प्रसन्न शारदा शारदापाडी पुणे अभयची पारा सरपंच आविला जान्नामुळे गोळकी पुणे बापूशे आणि सोन्या राह यांचा आणि त्यांच्या पहाला शारदा पुणे शिवाजावर केली सुंदरगाडी पहा पक्षा हे मौरीची वारी सुंदरगाडी आणि रमेश जावर भक्ती शिवाय ते आजच्या मैदानातील आणि करी सुंदर असे हनुमान जवाचे आयोजित केलेले मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मान्यकरी तास क्रमांक एक करून गाडी आई प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवणी कल्याण आणि मग तोडगाबाई अंकिता रणजित निंबाळकर थंड या गाडीचा दुसरा क्रमांक आला आंदोलन श्री गाडी पहा दावला कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवणी कल्याण यांचा पब्लिकचा बेतालमत आणि त्यांच्या उजवा पहा सौभाग्यवती अंकिता Vielen Dank. आणि तिथं पळतो थागर गुटकर यांचा सुंदर सुंदर गाडी पहा सुंदर चिमारे सुंदर गाडी मुसर गुटकर आणि आजच्या मैदानातील दोन नंबर चे आणि सुंदर असं हनुमान यात्रे निमित्त मानाचं मैदान आज या ठिकाणी विंगकरांचं मैदान संपन्न झालं या आजच्या मैदानातील एक नंबरचा करी शाईन गाडीचा करी गट काढला ह्याकडे सेमी काढला त्याकडे आणि फायनल ला एक नंबर केला परत ह्याकडे तास क्रमांक सावरी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम इंजिनियर राहुल सावंत के आणि समीर भाजा इस्लामपूर या गाडीचा एक नंबर सुंदर सिंग गाडी पाहूया उजुला पर इंजिनियर राहुल साऊंचे प्रेमका समीरबा इस्लामपूर आणि भैया डाव लगाव काळी मालिकराव आणि डावीला पारा लक्ष्मी माता प्रसंग जीवन डाव ना सत्कारभाव सुरू आणि उमेदल गावात नोडनपोरी यांचा सुंदर सुंदर गाडी पारे मालिक आणि सुंदरची गाडी सुंदर गाड्यांनी मग ती आजच्या मैदाना एक नंबरची मानकरी